चला, ज्यांचं झालंय त्यांनी चला.
डाकू अंगुलीमाल, डाकू अंगुलीमालाला बुद्धानं धम्म उपदेश, डाकू अंगुलीमालाला उपदेश दिल्यानंतर ते या ठिकाणी कोरीव कामात दाखवलं. हे सगळे कोरीव काम या बुद्धविहारात आहे. सम्राट अशोकानं याच बुद्धविहाराची निर्मिती केली होती. हे सम्राट अशोककालीन बुद्धविहार आहे. हे भगवान बुद्धानं सहा वर्ष वैराग्याची कसोटी केली. ज्या बुद्धविहार बोधिवृक्षाखाली भगवान बुद्ध सहा वर्ष बसले होते त्या बोधिवृक्षाची कोरीव काम या ठिकाणी दाखवले. हे मारा, भगवान बुद्ध ज्ञानप्राप्तीसाठी बसले होते, तर याच्यावर मारा भगवान बुद्धाला दुष्ट वासना, हे ते दुष्ट वासना जे मारा म्हणतं त्याचं हे कोरीव काम दाखवलेलं आहे. हे भगवान बुद्धाचे एक हजार एकर जमीन होती, त्याच्यात हजार नांगरा चालत होते, ते दृश्य या ठिकाणी दाखवलेलं आहे. भगवान बुद्धाच्या एक हजार नांगर ते ठिकाण. हे महामाया, महामाया हे भगवान बुद्धाचा जन्म झाला त्याचा कोरीव काम या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे भगवान बुद्धाला प्रथम या पाच गोष्टीमुळे ग्रहत्याग करावा लागला असं सांगतात, पण ते चुकीचं आहे. तर हे पाच गोष्टी आयुष्यात भगवान बुद्धाच्या प्रथम आले होते, म्हणजे की वयोवृद्ध मनुष्य, कष्ट काम केलेला, मृत्यू झालेला व्यक्ती, हे सगळे बुद्धाच्या पर्यंत आले. ते हे महामायाला पडलेलं स्वप्न, त्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी जे आठ प्रसिद्ध ब्राह्मण सांगितले होते ते याच दृश्यावरून हे दृश्य त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. हे जे हे जे कोरीव काम आहे, हे कोरीव काम म्हणजे चांडालिका, हे चांडालिका आणि हे महास्थवीर आनंद. महास्थवीर आनंद या चांडालिकाला म्हणतात की मला पाणी दे, तर त्यावेळेस ते म्हणते की मी चांडालिका आहो. तर महास्थवीर आनंद म्हणतात की मला तुझ्या जातीशी देणं घेणं नाही, मी पाणी मागतो, मला पाणी दे. तर हे कोरीव काम या ठिकाणी दाखवलेलं आहे. भगवान बुद्धाला भगवान बुद्धाचा जन्म झाला होता तर असित मुनी नावाचा ऋषी वरून आला होता. तर त्या असित मुनीनं भगवान बुद्धाला पाहण्यासाठी शुद्धोधन राजाच्या महिलात प्रवेश केला होता. तर ते या दृश्य या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे असित मुनी, असित नावाचे मुनी या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि हे शुद्धोधन राजा आणि हे महाप्रजापती गौतमी.
हे ते दृश्य आपण पाहू शकतो. हे आमचे ग्रंथ विकणारे भाऊ, ज्ञानाचा भंडार. अकोला जिल्हा. हो. या बुद्ध विहाराची निर्मिती चक्रवर्ती सम्राट अशोकानं केलेली आहे. हे पवित्र ठिकाण सम्राट अशोककालीन निर्माण झालेलं आहे. सम्राट अशोकानं याची निर्मिती केली होती. हे सम्राट अशोकाची या ठिकाणी आपण मूर्ती पाहू शकतो. हे स- चक्रवर्ती सम्राट अशोकाची अतिशय सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी निर्माण केलेली आहे. चक्रवर्ती सम्राट अशोकाची भव्य दिव्य अशी मूर्ती संगमरमरच्या दगडात कोरलेली आहे आणि हे सम्राट अशोकानंच या बुद्ध विहाराची निर्मिती केली. जे चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार सम्राट अशोकानं निर्माण केले, त्या चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहारातलं हे एक ठिकाण आहे की जे कोरीव कामात आजही आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं हे बुद्ध विहार आहे की एकन एक भाग त्याचा एवढा सुंदर कोरीव कामात केला की त्यावेळेस काही साहित्य आजच्या सारखे क्रेन नव्हते, पण तरी सम्राट अशोकानं कसं निर्माण केलं असेल याचा हजार खेप आपण विचार केला पाहिजे की हे बुद्ध विहार सम्राट अशोकाच्या मुळेच या ठिकाणी आज निर्माण आहे. लाखो लोक जगाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येतात हे बुद्ध विहार पाहाय पाहण्यासाठी.
हे बुद्ध विहार, हे चैत्य, त्यावेळेस या चैत्यात स्तूप ठेवायचे. जे अरहंत झालेले भिक्षू होते त्या अरहंत झालेल्या भिक्षूंचे या ठिकाणी या चैत्यात स्तूप ठेवले असते. या चैत्यात सुद्धा कोणत्या तरी चांगल्या अरहंत भिक्षूचे नक्कीच या चैत्यात अवशेष ठेवलेच असतील, कारण की चैत्यच त्या ठिकाणी त्यावेळेस त्यासाठी निर्माण केले होते. हे भव्य दिव्य सम्राट अशोककालीन विहार आहे. हे सगळं सम्राट अशोककालीन हे निर्माण सम्राट अशोकानं केलेलं निर्माण बुद्ध विहार आहे. सारनाथले हे बुद्ध विहार सम्राट अशोकानं निर्माण केलं होतं. जसं सम्राट अशोकाला माहित पडलं की सारनाथला प्रथम धम्मोपदेश भगवान बुद्धानं दिले होते, म्हणून या बुद्ध विहाराची निर्मिती सम्राट अशोकानं प्रथम या ठिकाणी केली होती. सम्राट अशोकाचा राज्याभिषेक झाल्यानंतर वयाच्या पंचवीसाव्या वर्षी सम्राट अशोकानं या ठिकाणी भेट दिली होती. त्या सम्राट अशोकानं याची निर्मिती केली होती. जे चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार सम्राट अशोकानं निर्माण केले त्यातलंच हे महत्वाचं बुद्ध विहार सम्राट अशोककालीन आहे. हे सगळं कोरीव सम्राट अशोकाच्या हातचंच आहे, जे आजही <clears throat> अडीच हजार वर्ष होऊन गेले तरी सुद्धा आपण पाहू शकतो की सम्राट अशोकानं जे जगात घर बांधायची प्रथा कशी भारतात आली आणली, म्हणजे त्यावेळेस पूर्वी आपल्या भारतात घर सुद्धा हे काळ्यासारखे, जसे आज पर्शिया देशात सगळे लाकडाचे घर आहेत तसे घर पहिले भारतात होते. पण भारतात चांगले घर असले पाहिजेत याची माहिती सम्राट अशोकानं करून घेतली आणि असे राजवाडे, महल, विहार, चैत्य, शिल्प, स्तंभ, शिलालेख हे सगळं सम्राट अशोकानं आणलं. जगाचा पहिला उद्गाता हा चक्रवर्ती सम्राट अशोक आहे की ज्यानं भारताला आज घर बांधायची शिकवण दिली. त्या सम्राट अशोकानं या बुद्ध विहाराची निर्मिती केली आहे. त्या सम्राट अशोकाचं हे चौऱ्याऐंशी हजार स्तूपातलं महत्वाचं स्तूप आपण या ठिकाणी पाहू पाहत आहोत. हे प्रत्येकाने या ठिकाणी भेट दिलं पाहिजे की ज्या सम्राट अशोकानं एवढं मोठं त्याग केला की स्वतःच्या पोरीला पोराला धम्मासाठी संघासाठी दान दिले, त्या सम्राट अशोकाचं हे निर्माण केलेलं बुद्धविहार आपण पाहून घेतलं पाहिजे. हा मागचा भाग आहे. मागच्या साईडनं या बुद्ध विहाराला आपण पाहून पाहत आहोत. हे मागच्या साईडचं बुद्ध विहार अतिशय महत्वाचं पूर्ण कोरीव कामात आहे. हे भगवान बुद्धाची मूर्ती संगमरमरच्या दगडात पूर्ण दगडाचं काम आहे आणि हे सम्राट अशोकाच्या काळातच याची निर्मिती झाली होती.
हे प्रथम बुद्ध बुद्ध विहार सम्राट अशोकानं कसं निर्माण केलं, मागचा भाग, पुढचा भाग आणि समोरून सुद्धा आपण पाहिलं. हा हा तिसरी घंटे हे वरून टोक खालून पर्यंत आपण पाहून घेऊ शकतो. हे भगवान बुद्धाची जन्म झालेलं जन्म झालेली मूर्ती आहे. हे सगळं काम सम्राट अशोककालीन आहे आणि सम्राट अशोकानंच याची निर्मिती केली होती. हे पंचवर्गीय भिक्खूंना धम्मोपदेश दिला होता, तिकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. ते पंचवर्गीय भिक्खू त्या ठिकाणी बसलेत, हे आपण पाहून घेऊ शकतो. हे सगळं सम्राट अशोकाच्या काळातच याची निर्मिती झाली, जे आजही आपल्या घरापेक्षा हजार पटीनं चांगलं आहे. कसं सम्राट अशोकाने निर्माण केलं असेल हे पाहण्यासाठी नक्की मित्रांनो या बुद्ध विहाराला भेट द्या. हे पवित्र ठिकाण तुम्ही पाहून तुम्हाला समजीन की खरंच सम्राट अशोकानं काय काय केलं. हे सगळी माहिती याच्यावर दिलेली आहे. हा धम्मध्वज, सगळे धम्मध्वज या ठिकाणी लावले. हे सम्राट अशोकाची मूर्ती, तिकून ते फारियान.
अच्छा अच्छा अच्छा. ठीक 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 है उनका.